आपल्या घरातलं फ्रीज सुरक्षित आहे का हे चेक करा, की आपल्या घरातसुद्धा स्फोट होऊ शकतो आणि आपल्या घरातलं सुद्धा फ्रीज, TV, mixer, फॅनसुद्धा जळू शकतं. असाच प्रकार घडला आहे पांढरीमध्ये. काल अचानक फ्रीजनी पेट घेतल्यानंतर ना घरातलं सगळं सामान जळालेलं आहे आणि टेबलवरचे काही पैसेसुद्धा जळालेले आहेत. त्याच्यामुळं आपलं फ्रीज सुरक्षित आहे का हे पहिलं पहा. जर नसन सुरक्षित, आम्हाला त्वरित संपर्क करा आणि आमच्याकडून रिपेअर करून घ्या. ते पांढरीमध्ये अचानक स्फोट झाल्यानंतर ना अख्खं फ्रीज जळालेलं आहे. याच्यामध्ये भरपूर नुकसान झालेलं आहे. आपण तो आता बघूया काय झालं त्या फ्रीजचं.
गरम झालं सगळं.
गरम म्हणजे
बंद झालं.
वाफ
वाफ तयार झाली.
वाफ तयार झाली. गरमी होत नाही.
गरमीच होतंय आणि खिडकीत बसतोय तर ह्या सुद्धा पगाळ्यात म्हणजे जरा किती हे झालं असणार.
बंद असल्यामुळे आपण
काय साफसफाई करायला
नाही नाही, त्याला काय कलर बिलर
कलर मारला तसं काय वाटत नाही, तसं काय नसेल.
रात्री
बाहेर मारलं. जाऊ दे पहिले क्लिअर करू.
हा हा, होईल का?
सगळं लागत आहे.
काल
त्यांना माहित असेल सगळं काय.
म्हणजे
काय
रात्रीचे झालं असतं झोप.
काय ते सगळं त्यांच्या बाजूने.
भाजून निघल्यावर झाले कार्यक्रम शेंगाचा.
बसत नाही, नियमात.
नियमात बसतच नाही का?
पहिली गोष्ट मीटर आपण रेग्युलर भरलं पाहिजे, तेव्हा त्यांना बोलता येतं. त्याचाच स्वीकार करते दुसऱ्याचा नाही.
काही नाही ना. आधी ह्याला आणला.
स्फोट झाला. तीच वायरी बिरी पेटल्या असतात. पाईप ते खेळ झाला. आणि फ्रीज पेटलाच नाही. फ्रीज आणि.
काल कसं काय जळालंय फ्रीज?
मी रक्षाबंधनाला घरच्याला घेऊन गेल्यामुळं फ्रीजचा बार झाला किंवा काय झालं हे मला बी नाही मी कळालं. मी घरी आल्यानंतर पाहिल्यानंतर पाहिलं तर फ्रीजचा स्फोट झाला होता आणि बाकीचं बी नुकसान झालं, TV वगैरेचं, बाकीचं घरातले सगळं नुकसान झालेले.
काय?
मी सासरवडीला गेलो होतो. हे संध्याकाळी 8 वाजता आल्यानंतर मला घर उघडल्यानंतर मी पाहिलं त्यावेळेस सगळं घरात खाक झाली होती. सगळ्या त्या फ्रीजमुळं सगळं घराचं नुकसान झालं होतं.
कुठल्या कंपनीचं फ्रीज आहे?
हायर कंपनीचं फ्रीज होतं आपल्याकडं आहे. ते त्याला एक बरेच तरी एक 5-6 वर्ष झालं असं झालेलं अंदाजे. व जी नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई देण्यात यावी बुवा, एवढीच अपेक्षा आपली काय झालेलं आहे. कंपनीने आपल्याला नुकसान भरपाई करण्यात यावी, देण्यात यावी बाबा झालेल्या गोष्टीची.
कसं जळालं फ्रीज?
रक्षाबंधनला गेलते माहेरी, ते कोणी आता असं नाही का माघारी आले तर फ्रीज जळालं, मिक्सर जळालं, फॅन जळाला, TV जळाली. आमचं सगळं नुकसान झालं आहे.
झाली घटना?
3 वाजता.
अपेक्षा आहे तुम्हाला फ्रीज कंपनी देईन का बदलून?
बदलून द्यायला पाहिजे, नुकसान झाले ना. 8 वाजता आलं तर सगळे आमचं हे झालं, फ्रीज जळून खाक झाली. शेजाऱ्या पाजाऱ्या जरा थोडं उशिरा कळालं, म्हणजे लवकर आलं असतं जरा नुकसान हे झाले असते ना.
सांगताना किती रुपये जळाले टेबलवरचे?
5,000. टेबलवर 5,000 ठेवते, कोपऱ्यात ठेवते पार.
लक्षात बी येणार नाही घटना झाली म्हणून. कलर.